प्रभाग 15मध्ये गणेशनगर पाचवी गल्ली येथील ओपन स्पेस येथे माजी नगरसेवक बीरेंद्र थोरात यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या फंडामधून सभामंडपाचे काम मंजूर केले असून त्या कामाचे उद्घाटन संपन्न झाले. सदरच्या कार्यक्रमाला गणेशनगर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, आरती वळवडे, पापा बागवान, शीतल लोंढे, सतीश सारडा, प्रमोद शेटे, सचिन चौधरी, अशोक किरळे, दिलीप कांबळे, अजय लोखंडे, सौ कांचन पाटील, सौ मानसी आपटे, सौ प्रज्ञा डंबळ, सौ बोरकर, सौ रजपूत काकू, सौ गडचे मॅडम, सौ साठे काकू तसेच गणेशनगर परिसरातील नागरिक उपस्थित होते. त्यांनी काम मंजूर केल्याबद्दल माजी नगरसेवक बीरेंद्र थोरात यांचे आभार मानले.
गणेश नगर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आज या ओपन स्पेसमध्ये सभामंडपाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज पार पडला. वीरेंद्र थोरात यांच्या निधीमधून या इथं सभामंडपाचं नियोजन केलेलं आहे. गणेशनगरच्या 5 आणि 3 गल्ल्या, एकूण 8 गल्ल्यामधल्या सर्व लोकांना ही ओपन स्पेस कामासाठी यावी, प्रत्येकाने ह्या सभामंडपाचा वापर करावा आणि ह्या लोकांना जे काही वयोवृद्ध असतील त्यांच्यासाठी सुद्धा बसण्यासाठी बाकडे आणि विविध सोयी सवलती ह्या निमित्तानं करायचं ह्या नियोजन केलेलं आहे. गणेश चॅरिटेबल ट्रस्ट ह्या बाबतीत नेहमी पुढाकार घेतं आणि ह्या 5-6 गल्ल्यातल्या लोकांना एक चांगल्या पद्धतीनं ह्या गणेशनगर चॅरिटेबल ट्रस्टमधनं काम होईल आणि इथल्या लोकांना आनंदाच्या गोष्टी होतील, इथे छोटे मोठे कार्यक्रम सुद्धा करता येतील अशा पद्धतीनं इथं सभामंडपाचं नियोजन केलेलं आहे. त्या सर्व गणेशनगरच्या लोकांनी याचा लाभ घ्यावा असं या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करतो.